जागतिक महिला दिनानिमित्त dhule जिल्हा परिषदेच्या महिला बालविकास विभागातर्फे अंगणवाडी सेविकांचा सन्मान. संघर्षवादी सफाई कामगार संघटनेच्या वतीनं प्रलंबित मागण्यांसाठी करण्यात आलं धरणे आंदोलन. देवरे अभियांत्रिकी महाविद्यालयात निर्मिती दोन हजार पंचवीस परिषदेचा मान्यवरांच्या उपस्थितीत झाला शुभारंभ. आणि गल्ली क्रमांक चार मधील मंदिरासमोरील अतिक्रमण काढण्याची वीरशैव लिंगायत गवळी समाजाची मागणी. dhule जिल्हा परिषदेच्या महिला व बालविकास विभागातर्फे जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. दिनांक अठरा मार्च रोजी जिल्हा परिषदेच्या कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृहात हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी dhule जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे हे होते. राज्यगीताने कार्यक्रमाला सुरुवात झाली. मान्यवरांच्या हस्ते सावित्रीबाई फुले आणि राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमांचं पूजन करण्यात आलं. महिला दिनानिमित्त शपथ ग्रहण करण्यात आली. तसेच बेटी बचाव बेटी पढाव शपथही ग्रहण करण्यात आली. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. यात महिलांचा जीवन प्रवास, सक्षम अंगणवाडी ताई, बालविवाह, सोशल मीडियाचे दुष्परिणाम हे कार्यक्रम लक्षवेधी ठरले. समारंभात आदर्श अंगणवाडी पर्यवेक्षिका, सेविका, मदतनीस, आशा स्वयंसेविका, महिला अधिकारी कर्मचारी यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता मुकेश ठाकूर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, महिला बालविकास अधिकारी अजय फडोळ, लेखा अधिकारी स्वरांजली पिंगळे, प्राथमिक शिक्षणाधिकारी किरण कुवर, ग्रामीण पाणीपुरवठा कार्यकारी अभियंता जयश्री सार्वे, शिक्षणाधिकारी पुष्पावती पाटील, सहाय्यक प्रकल्प संचालक भावना पाटील, जिल्हा कृषी अधिकारी कावेरी राजपूत आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन आशिष सुर्वे यांनी केलं.
महिला दिनाच्या निमित्ताने आयोजित या कार्यक्रमाच्या उपस्थित माझे सर्व जिल्हा परिषदचे अधिकारी, विशेषतः महिला बाल कल्याण विभाग पडोळ साहेब आणि त्यांचे सर्व टीम, त्यांचं मी मनापासून सर्वप्रथम अभिनंदन करतो की फार चांगला कार्यक्रम, मलाही अपेक्षित नव्हता एवढा चांगला कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे आयोजित केलेला आहे.
आणि मला सांगून एक तास पण तीन तासाचा कार्यक्रम त्यांनी आज पार पाडला आहे, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन. दुसरी बाब की ज्या महिलांनी अंगणवाडी सेविका असेल, आरोग्य विभाग असेल, कर्मचारी असेल, अधिकारी असेल, जिल्हा परिषद स्तरावर असेल, तालुका स्तराचे असतील, जे सन्मानार्थी आज आहेत, ज्यांनी आपला कॉन्ट्रीब्युशन, आपला सहभाग दिलेला आहे आणि तुमच्यामुळे आम्हाला हा दिवस साजरा करण्यास संधी मिळते, त्या सर्वांचं पुनश्च मी एकदा अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतो. आणि आजचं माझं अध्यक्षस्थान मी गमावलेलं आहे आणि अध्यक्षस्थान तुम्ही गृहमंत्र्यांना बसवलेलं आहे, तर त्याबद्दलही मी आयोजकांचा आभार व्यक्त करतो. आणि माझ्यासाठी दोन वर्ष अगोदर मी जेव्हा आता सोळा दोन हजार सोळापासून मी I P S बनलेलो आहे, आज मला जवळपास नऊ वर्ष, म्हणजे आम्हाला आठ आठ जागतिक महिला दिवस मी अधिकारी म्हणून अटेंड केलेले आहेत. पण दोन वर्ष अगोदर जागतिक महिला दिवस करताना मी केवळ आईबद्दल बोलायचो. आता मागच्या दोन वर्षापासून थोडं चित्र बदललंय, कारण की मी सांगितलं की असाच दोन हजार तेवीसचा जागतिक महिला दिवस होता. मी शेजारच्या जिल्ह्यामध्ये नाशिकला पोस्टेड होतो, तेव्हा माझ्याकडे आदिवासी विकास विभागाच्या सात तालुक्याची जबाबदारी होती आणि दोन तालुक्याची महसूल विभागाची जबाबदारी होती. कळवण, सुरगाणापासून ते देवळा, सटाणा, मालेगाव, नांदगाव आणि हे सगळे सात तालुके माझ्या अंडर होते. आणि असंच आठ मार्चला कार्यक्रम ठेवायचा तर सात आठ तारखेपासून तयारी सुरू होते आणि माझ्या अंडर असणाऱ्या सात तालुक्यातल्या सर्व विभागातल्या वेगवेगळ्या क्षेत्रात त्यांनी चांगलं काम, उत्कृष्ट काम केलं. सगळ्या महिलांना आमंत्रण दिलं गेलं होतं. त्याच्यामध्ये अठ्ठावीस फरवरी दोन हजार तेवीसला म्हणजे नेमक्याच आठ दिवसा अगोदर यांचा बॅचचा रिझल्ट लागला होता. त्याच्यामध्ये एम पी एस सीद्वारे कसमादी पट्ट्यातल्या तीन मुली सिलेक्ट झाल्या होत्या आणि अशा सर्व याच्यामध्ये यांच्या यांच्या काकू पण जिल्हा सदस्य होत्या, तर त्या सगळ्यांचं निमंत्रण होतं. आणि त्याही दिवशी अशी सिटिंग अरेंजमेंट होती, एका बाजूला सगळे पुरुष अधिकारी, एका बाजूला सर्व महिला सन्मानार्थी. तर तिथून आमच्या जीवनाची सुरुवात झाली. आता मला आईसोबत सोबत माझ्या बेटर हाबद्दल सुद्धा जागतिक महिला दिनाबद्दल बोलावं लागत आहे. ही पार्श्वभूमी पुन्हा रिपीट केली कारण की यांच्यासमोर ती नव्हती. असो, तर मला असं वाटतं की खरं यश महिला दिनाचं की एक असा दिवस उजाडावा की ज्या दिवशी आपल्याला जागतिक महिला दिवस वेगळा साजरा करण्याची आवश्यकताच पडू नये. हे खरोखर आपल्या समाजाचं, आपल्या देशाचं यश नाही. मी कधीही कोणत्याही मीटिंगमध्ये, हॉलमध्ये, दिल्लीपासून ते गावापर्यंत, जिल्ह्यापर्यंत कोणत्याही हॉलमध्ये कोणत्याही मीटिंगमध्ये बसलो की मला दिसतं की फक्त दोन चारच महिला दिसतात, बोटावर मोजण्या एवढ्या, त्या मायनॉरिटीमध्ये असतात. आज नेमका उलटा प्रसंग आहे, आम्ही दोन चारच आहेत आणि तुम्ही सर्व हॉल भरलेला आहे. आम्हाला आज ती फिलिंग कळते, पण आनंददायी भीती आज आम्हाला आहे. त्याबद्दल सगळ्यांचं अभिनंदन करतो की असाच मी सांगायला अतिशय आवर्जून सांगतो की महाराष्ट्र राज्य हे महिला सक्षमीकरणामध्ये देशामध्ये एक चांगलं आदर्श उदाहरण आहे. कोणतंही क्षेत्र घ्या, त्यामध्ये पहिल्या काही महिलामध्ये काही क्षेत्रामध्ये आपल्या महिलांनी त्यांचं नाव सुवर्ण अक्षरांनी लिहिलेलं आहे. आज सुद्धा दोन हजार पंचवीस मध्ये महाराष्ट्र एकमेव राज्य आहे ज्यामध्ये तीन ऑल india सर्व्हिस म्हणलं जात आहे. जसं आम्ही कलेक्टर I S असतो, I S, I P S आणि वन विभाग या तीन अखिल भारतीय सेवा आहेत. त्या तीन तीनही अखिल भारतीय सेवाचे राज्याच्या प्रमुख या महिला आहेत. त्यामध्ये I S अधिकारी आम्ही सगळे राज्याचे, त्यांच्या प्रमुख या श्रीमती सुजाता सौनिक मॅडम आहेत. पूर्ण महाराष्ट्र राज्याचे I P S अधिकारी त्यांच्या प्रमुख I P S अधिकारी आहेत. आणि I P S अधिकारी आहेत, I F S, तर I P S अधिकाऱ्यांचं नाव आहे श्रीमती रश्मी शुक्ला मॅडम, त्या डीजीपी ऑफ महाराष्ट्र आहे. आणि सर्व वन विभागाचे जेवढे अधिकारी आहेत त्यांच्या राज्याच्या प्रमुख आहेत श्रीमती शोमिता विश्वास, ज्या Principal Chief Conservator of Forest आहे. dhule जिल्ह्यामध्ये आपल्या dhule जिल्ह्याच्या ज्या जिल्हा न्यायाधीश आहेत, डिस्ट्रिक्ट जज, त्या Principal District and Session Judge आदरणीय माधुरी आनंद मॅडम आहेत. आपल्या dhule जिल्ह्याच्या, dhule, नंदुरबार, जळगाव जिल्ह्याच्या तीन जिल्ह्याच्या वन विभागाच्या प्रमुख, ज्याचं हेडक्वार्टर धुळ्याला आहे, त्या श्रीमती नीनू सोमराज I F S madam आहेत. अशी अनेक उदाहरणं आहेत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. प्रलंबित मागण्यांसाठी संघर्षवादी सफाई कामगार संघटनेच्या शिष्टमंडळाने तीन दिवसीय धरणे आंदोलनाला एकोणीस मार्च रोजी सुरुवात केली. तत्पूर्वी महानगरपालिका आयुक्त यांना लेखी निवेदन देण्यात आलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रमसाफल्य योजनेअंतर्गत सफाई कामगारांना घरे बांधून द्यावीत, सफाई कामगारांच्या वारसांना तीस दिवसात नियुक्ती द्यावी, सफाई कामगारांच्या मुलामुलींना मानधन तत्वावर नोकरी द्यावी आणि सेवानिवृत्त सफाई कामगारांना वाढीव उपदानाची व सातव्या वेतन आयोगाची रक्कम त्वरित अदा करावी, महानगरपालिका कर्मचारी व सफाई कामगार यांच्या ॲडव्हान्समध्ये वाढ करावी, सफाई कामगारांना त्यांच्या सुरक्षेसाठी साडी, गणवेश, स्वेटर, मफलर, चप्पल, ऊद, रामबूट, पाट्या, झाडू, गटार, पावडी आदी साहित्य त्वरित द्यावेत अशा मागण्या आहेत. निवेदनावर बापूराव खरात, मुनाफ शेख कादर, कुणाल बोरसे, सुनील चित्ते, प्राध्यापक सलीम बेग, राकेश भवरे, दिलीप माळी, मिलिंद शिरसाट, चेतन सोनकांबळे, उत्तम साळवे, प्रकाश गवळी, भानुदास भवरे, विनोद मोहोळ, बायजाबाई बैसाने, नसाबाई अहिरे, मधुकर बैसाने, सुरेश येवले, संजय बैसाने, प्रवीण वाघ, मोहन शिंदे, देविदास पवार, किशोर सोनवणे, संदीप मोरे, भानुदास भवरे आदींची नावे आहेत.
संघटनेचा उपाध्यक्ष आहे. संघर्षवादी सफाई कामगार संघटनेतर्फे आजपासून अ, सफाई कामगारांच्या मागण्यासंदर्भात धरणे आंदोलन सुरू करण्यात आलेले आहे. या संदर्भात अ, महानगरपालिका प्रशासनाला पंधरा दिवसापूर्वी आम्ही पत्र दिलेले आहे. आमच्या ज्या मागण्या आहेत, पहिली मागणी अशी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रम साफल्य योजनेअंतर्गत महापालिकेच्या भूखंडावर साडेसहाशे स्क्वेअर फुटाचं घर त्यांना बांधून देण्यात यावं. आमची दुसरी मागणी अशी आहे की सफाई कामगारांचे जे प्रलंबित प्रकरण आहेत, जे वारसांचे प्रकरण आहेत, तर ते तीस दिवसाच्या आत निकाली काढण्यात यावं. आमची तिसरी मागणी अशी आहे की सफाई कामगारांचे जे मुलं पदवीधर आहेत, शिक्षित आहेत, उच्च शिक्षित आहेत, त्या मुलांना मानधन तत्वावर महानगरपालिकेत नोकरी देण्यात यावी. जे त्या जागेसाठी पात्र आहेत त्यांना त्या ठिकाणी सामावून घेण्यात यावं. आमची अशी तिसरी मागणी आहे. आमची चौथी मागणी अशी आहे की अ, सेवानिवृत्त सफाई कामगार किंवा कार्यरत सफाई कर्मचारी, सेवानिवृत्त सफाई कामगारांचे जे वाढीव उपदानाची रक्कम थकलेली आहे, एक एक सोळापासून सातव्या वेतन लागू झालेले आहे, सातवे आयोग आयोग लागू झालेला आहे तो दोन हजार वीसपर्यंत, तर आज थगायत जे मयत झालेले आहेत, जे सेवानिवृत्त झाले, तर बऱ्याच कर्मचाऱ्यांचे उपदाना वाढीव उपदानाची रक्कम घेणं बाकी आहे आणि जे कार्यरत कर्मचारी आहेत, त्यांच्यासुद्धा सातवे वेतन आयोगाच्या रकमा घेणं बाकी आहे महापालिकेकडे. आमची पाचवी मागणी अशी आहे की सफाई कर्मचारी किंवा ऑफिशियल कर्मचारी यांना जे दिलं जाणारं ॲडव्हान्स, ते ॲडव्हान्स साडेबारा हजार रुपये, साडेबारा हजार रुपयामध्ये अ, त्यांचा सण साजरा होत नाही. दिवाळी आहे, रमजान आहे किंवा चौदा एप्रिल आहे, साडेबारा हजार रुपये वाढत्या महागाईमुळे सण साजरा होत नाही, तर ते वाढवून पंचवीस हजार करण्यात यावं, अशी आमची चौथी मागणी आहे. आमची पाचवी मागणी अशी आहे की स- अ, सफाई कामगारांना त्यांच्या सुरक्षेसाठी साडी, गणवेश, चप्पल, बूट, रेनकोट, छत्री किंवा ऋतूप्रमाणे त्यांना जे पूर्वी साधनं दिले जात होती ते साधनं देणं बंद झालं आहे आणि त्यांना कामासाठी जे लागणारे हत्यार आहेत, जसं पाटी, पावडं, झाडू, अ, तुम्हाला सांगू हँड ग्लोव्ज, गटर पावडी, अ, गंबूट हे देणं सध्या बंद केलेलं आहे महापालिकेने, तर ते त्यांना तात्काळ उपलब्ध करून देण्यात यावं, अशी आमची मागणी आहे. आणि विषय असा आहे की तीन चार महिन्यापासून पगार वेळेवर होत नाही आहे, तर राज्य शासनाला आमची अशी विनंती आहे की त्यांनी वेळेवर जर निधी पाठवला तर आमचं पगारही वेळेवर होतील आणि महापालिका प्रशासनाने या या कामी दखल घेतली पाहिजे आणि आमच्या ज्या मागण्या आहेत या मागण्याची दखल महापालिका प्रशासनाने घ्यावी अशी त्या- त्यांना आमची विनंती आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule येथील श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्थेच्या बापूसाहेब शिवाजीराव देवरे अभियांत्रिकी महाविद्यालयात मेकॅनिकल इंजिनिअरिंग व सिव्हिल इंजिनिअरिंग विभागातर्फे दोन दिवसांच्या निर्मिती दोन हजार पंचवीस या परिषदेचा मान्यवरांच्या उपस्थितीत शुभारंभ झाला. वीस मार्च रोजी या परिषदेचा समारोप होणार आहे. याप्रसंगी महाविद्यालयाचे अध्यक्ष सुभाष देवरे, देव भिसे, सलीम उझेपा, समीर बहाळकर, प्रफुल्ल सिसोदे, उपाध्यक्ष डॉक्टर संजय पाटील, खजिनदार गुणवंत देवरे, प्राचार्य डॉक्टर हितेंद्र पाटील, विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर एस डी सूर्यवंशी, प्राध्यापिका सौ संगीता अग्रवाल आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन करण्यात आलं. प्राचार्य डॉक्टर हितेंद्र पाटील यांनी प्रास्ताविकातून परिषदेची संकल्पना मांडली. सुभाष देवरे यांनी मान्यवरांचं स्वागत केलं व सुरेख नियोजनाबद्दल समाधान व्यक्त केलं. विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर एस डी सूर्यवंशी यांनी आभार मानले. Energy efficient building and sustainable ventilation हा परिषदेचा मुख्य विषय आहे. या परिषदेत मेकॅनिकल इंजिनिअरिंग विभाग प्रमुख प्राध्यापक doctor S D Suryavanshi, Q generation नेक्स्टचे संस्थापक देव भिसे, ता फाउंडेशनचे संचालक मा सलीम हुजेफा, स्थापत्य सल्लागार समीर बहाळकर परिषदेत मार्गदर्शन करणार आहेत. मुख्य आश्रयदाते व महाविद्यालयाचे अध्यक्ष सुभाष देवरे, उद्योजक विलास देवरे, प्राचार्य डॉक्टर हितेंद्र पाटील यांच्या प्रमुख मार्गदर्शनात मेकॅनिकल विभाग प्रमुख प्राध्यापक सूर्यवंशी, सिव्हिल इंजिनिअरिंग विभाग प्रमुख संगीता अग्रवाल परिषदेचं संयोजन करीत आहेत. सहसंयोजक प्राध्यापक दिनेश महाले, प्राध्यापक निखिल देशमुख, प्राध्यापक वाल्मिक मराठे त्यांना सहाय्य करीत आहेत. या परिषदेत देश पातळीवरील सत्तरहून अधिक अभियंते व संशोधक विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी झाले आहेत. परिषदेत ऑनलाईन व ऑफलाईन सहभागी होता येणार आहे. भावी अभियंते, त्यांचे पालक, बांधकाम क्षेत्राशी संबंधित व्यक्ती, सल्लागार अभियंते, अभियांत्रिकी महाविद्यालयातील प्राध्यापक, रिसर्च स्कॉलर विद्यार्थी व इच्छुक विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी होऊ शकणार आहेत. याप्रसंगी शहरातील अभियंते, पालक, विद्यार्थी विद्यार्थिनी यांना दिनांक एकोणीस व वीस रोजी व्यावसायिक स्टॉल्सला भेट देण्याची संधी देखील सहभागी अभियंत्यांना मिळणार आहे. हे स्टॉल्स दोन्ही दिवशी कार्यरत असतील. याचा लाभ घेण्याचं आवाहन संयोजकांनी केलं आहे. इमारती बांधताना पर्यावरण रक्षणाचा मुख्य उद्देश डोळ्यासमोर ठेवून ऊर्जेचा किमान वापर व त्यायोगे किमान कार्बन उत्सर्जन व व्हेंटिलेशनच्या उपयोगातून घरातील मोकळी व आरोग्यदायी हवा ही आजच्या काळाची गरज असून त्यावर या परिषदेत मुख्य भर असणार आहे. स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी मेकॅनिकल व सिव्हिल इंजिनिअरिंग विभागातील सर्व प्राध्यापक तसेच प्राध्यापक धीरज जाधव, प्राध्यापक अभिजित चौधरी, पूर्वा राठोड, डॉक्टर संदीप टेंभुरकर, गुणवंत शेळके, इंद्रजित वानखेडे प्रयत्नशील आहेत. याप्रसंगी विभागप्रमुख प्राध्यापक डॉक्टर इंद्रभान बोरसे, प्राध्यापक डॉक्टर विनोद शेंदे, प्राध्यापक डॉक्टर अभिजित मोरे, प्राध्यापक पंकज पाटील, रजिस्ट्रार प्राध्यापक मोहन पवार आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर संगीता राजपूत यांनी केलं.
शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, students. So actually I was not to say something. Last moment हे सर आपको बात करनी, ठीक है. एनीवे, सो निर्मिती Nirmiti means Salim sir is a creation or something construction. So I know the journey of Doctor Suryavanshi. He has some ideas with him. He come up with some thoughts in his mind. काही विचार त्यांनी केले, त्या विचारावर त्यांनी he, he has alone thinking on the some innovation thing, innovative things. Then he creates, जिसको हम मराठीत आपण म्हणतो सृजन केलं त्यांनी, सृजनशीलता ज्याला आपण म्हणतो. After that सृजनशीलता or after that creation, he started involving students and some faculty member along with him. Just imagine the journey was alone. He has started with the thought, something energy efficient building, sustainable ventilation or something ventilation like that. He always coming to me and says की सर काहीतरी मला करायचं आहे. This is I'm appealing to all the faculty members. He is always telling me की sir, I want to do something in ventilation area. Sameer. So जैसा सुबह आपने बताया, the morning you said कि you are giving the grants to the institute. Before that, what he said to me in the morning is they are verifying the person who is working on it and the passion. He observed a passion in Doctor Suryavanshi. Yes, he is a passionate to do something about building ventilation or sustainable ventilation, something like that. It's an examination done by the Law Foundation and the Dassault System. It's a long process. असं नाही की ते काल रात्री त्यांनी काहीतरी प्रपोजल सबमिट केलं आणि त्यांना आज साडेआठ लाखाची, दहा लाखाची ग्रँट देण्यात आली. No, it's not like that. मागच्या दहा वर्षाची त्यांची मेहनत असते, त्यांची म्हणजे तुमची पण होऊ शकते, right? The best part of our institute, of our management is supporting to this thing, right? Otherwise, what is what is there in the education industry? Nothing. Classes घ्या, लेक्चर्स घ्या, ऍडमिशन करा, मुलांना पासआउट करा, चार वर्षात मुलं पासआउट होतील. Faculty, if the faculty is some, some, somewhere working on the research area, we are promoting that. So I feel very proud to be part of such a institute. So I'm really thankful to Bapu Sahib, Doctor Subhash Dada, uh, sorry, Doctor S T Patil sir, Dada Sahib Subhaji Deore, Prafulla Bapuji, and the entire management. We are spending some money on it, sir.
twenty percent, ten percent share we are spending on such a type of activities. And we are not doing it only for Doctor Suryanshi or something for mechanical or civil department. It is for all of you.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील गल्ली क्रमांक चार मधील कामगार मैदान येथील वीरशैव लिंगायत गवळी समाजाच्या मालकीचं मरीमाता मंदिरासमोरील अतिक्रमण काढण्यात यावं अशी मागणी वीरशैव लिंगायत गवळी समाज पेठ विभागातर्फे dhule महानगरपालिका प्रशासनाकडे करण्यात आली आहे. या संदर्भात सहाय्यक आयुक्त किशोर सुडके यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी निवेदनकर्त्यांनी सुडके यांच्याशी चर्चा केली. निवेदनात म्हटलं आहे की सदर अतिक्रमित जागा ही वीरशैव लिंगायत गवळी समाजाच्या मालकीची असून या ठिकाणी माता मरीमाता मंदिर शेकडो वर्षांपासून आहे. या मंदिरासमोर काही समाजकंटकांनी अतिक्रमण केलं आहे, ते काढण्यात यावं अशी विनंती करण्यात आली. निवेदनावर संघटनेचे पदाधिकारी आणि समाज बांधवांच्या सह्या आहेत.
वीरशैव गवळी लिंगायत समाज पेठ विभागातर्फे जे मरी माता मंदिरापाशी जे अनधिकृत बांधकाम करण्यात आले त्या संदर्भात समस्त पेठ विभाग गवळी समाजाचे कार्यकारिणी अर्ज आयुक्त मॅडम अर्ज द्यायला आले होते तर ते अतिक्रमण काढावे आणि रस्ता मोकळा करण्यात यावा मंदिर मंदिराचा, त्यासाठी आम्ही अर्ज द्यायला आलो. सगळे वीरशैव लिंगायत गवळी समाज पेठ विभाग वर्षापासून
पिढी गिनती ना, पिढी गिनती.
अनेक वर्षापासून ते मंदिर आहे, त्या मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरात मा काही वर्षापूर्वी मागे बी अतिक्रमण केलं होतं लोकांनी, ते काढण्यासाठी समाजांनी वापस अर्ज केले होते. आताही थोडं भरपूर प्रमाणात अतिक्रमण होत आहे, जेणेकरून समाजाची जागा आहे ती काय बेवारस जागा नाही, तर ती जागेचं अतिक्रमण काढून ती जागा मोकळ्या करण्यासाठी, कारण की दरवर्षी सगर असतो, सगर असताना समाज प्रत्येक समाजाचे जनावर आले तिथं पूजेला येतात, तिथं बसायला जागा नाही, ती जागा रस्त्यात अडवलेली, जायला थोडीशी बोट ठेवलेली जागा समाजाची वैयक्तिक कुणाची नाही आहे. आणि इथं वैयक्तिक असा कुणा जर वाटत असेल या माध्यमातून सांगतोय तर कुणी वैयक्तिक द्वेषापोटी अर्ज फाटे करायला असेल, इथं समाज जागा असल्यामुळे सगळा समाज आलेला आहे, तर इथं कुणालाही कमी या जास्त लेखाचा प्रयत्न करू नये.
जत्रा बी असते.
आणि ते समाज जत्रा असल्यामुळे भरपूर प्रमाणात गवळी समाज येतोय. आणि या निमित्ताने आयुक्त मॅडमना सांगणं आहे तर समाजाची जी जागा आहे ती आम्हाला फटक्यात लवकरात लवकर मोकळी करून देणे आणि तिथं वॉल कंपाऊंड मारून देणे एवढंच म्हणणं आहे. आणि जेणेकरून याच्यापुढे कुणी अतिक्रमण करू नये, अन्यथा आम्ही अशी पुढे कारवाई करत राहू, कुणाच्या दबावापोटी हे काम करत नाही.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.